आमच्या शेजारी एक बहीण भावाला राखी बांधण्यासाठी आली. बहीण भावाला राखी बांधण्यासाठी आल्याच नंतर वहिनीने भारी स्वयंपाक केला, गुलाबजाम, बासुंदी, शिरा, पुरी, भारी स्वयंपाक केला. जेवण वगैरे झालं आणि दादाला बाहेर जायचं होतं. मला ताई पटकन चल, मला गडबड आहे थोडीशी. देवघरात गेली, पूजेचं ताट आणलं, पाटावर बसवलं दादाला, राखी, औक्षण, कुमकुम तिलक ओवाळलं, राखी बांधली, सगळं झालं. दादाने खिशात हात घातला, 500 नोट काढली, बहिणीच्या ताटात टाकली. बहीण म्हणजे हे काम करू नकोस. भावाला वाटलं कमी पडले काय ना. पुन्हा दुसरा हात खिशात घातला, पुन्हा 500 नोट काढली, बहिणीच्या ताटात टाकली. बहीण म्हणली हे तर काम आता करूच नकोस. भावाला वाटलं काय कमी काय पडलं, दुकानात जायचं का, साडी खरेदी करायची का, दुसरं काय घ्यायचं का, काय पाहिजे काय तुला? एका भावाने बहिणीला विचारलं तेव्हा बहीण बोलली, दादा तुझी पोरगी माझ्या पोराला देतोय का बोल, आणि नसलं जमत तर निमा सातबारा माझ्या नावावर कर. कुठं राहिली माणुसकी, आपुलकी, प्रेम राहिलं? सांगायच तात्पर्य आजची वास्तविक हे. असंच आणखी एक उदाहरण आहे का. काही दिवसापूर्वी एक पेपरला फोटो आला होता, मी नेहमी सांगते पहा, मी ऐकलं असेल, पुन्हा एकदा ऐका. पेपरला एवढा भारी फोटो होता, पेपरचे गप्पा मारू ना इथं बसून, पण तरी पण मला भावलेली गोष्ट आहे ती. एवढा सुंदर फोटो होता, एक 70 वर्षाचे बाबा होते, 70, किती 70 वर्षाचे बाबा अंगणात पाटाव बसून साबण लावून सुनबाई आंघोळ घालत होत्या. आंघोळ कोण घालतोय? सुनबाई. बायको घालेल नवल नाही, मुलगा घालेल विशेष नाही, स्वतःची मुलगी घालेल विशेष नाही, पण कोण आंघोळ घालतोय? सुनबाई. किती भारी आहे हे चित्र, बघाय तरी मिळतं का आता? जुना काळ होता, जुना काळ. त्या काळात मोठे मोठे खटले होते, खटले गेले कुटुंब आले, कुटुंब गेले जोडपे आले. आता तर हम दो हमारे दो, म्हातारा म्हातारे फेक दो. म्हातारी नको, म्हातारू नको, कोणीच नको, परिस्थिती बदलून गेली. आणि या काळात पाटावर बसून सुनबाई साबण लावून आंघोळ घालतात. भारी का नाही? एक नंबर फोटो आवडला, एक नंबर. असं वाटलं अजून माणूस की कुठेतरी टिकून आहे, लोक समाज माणसावरती प्रेम करतोय, भारी वाटलं. पण त्या फोटोच्या खाली, फोटो किती सुंदर आहे, किती भारी आहे, त्या फोटोच्या खाली त्याच्यापेक्षा लाख मोलाचं एक वाक्य होतं. वाक्य असं होतं, ज्यांना आहे पेन्शन त्यांना नाही टेन्शन. मला सांगा, आंघोळ ही पेन्शनला होती का म्हाताऱ्या बाबांना होती? करतात का माणसं माणसावर प्रेम? माणसं माणसावर प्रेम करत नाही, माणसं माणसाच्या धनावर प्रेम करतात, माणसं माणसाच्या पदावर प्रेम करतात. पण धन, प्रॉपर्टी, पैसा आज आहे उद्या नाही, येणार बी जाणार बी. त्याच्या बाबतीत माणसं तोडू नका, नाती तोडू नका, जवळची माणसं तोडू नका. बऱ्याच वेळा महिला मंडळींचं बी असं होतं, आज लय इकडे भारी दिवस आले, मग भाऊ साध्या कपड्यातला आहे, मळक्या कपड्यातला आहे, गरीब घरातला आहे, कमी किंमत दिली जाते. बाबा मळक्या कपड्यातले, दाढी वाढलेले, केस वाढलेले, पण बापाला कमी लेखू नका. आपल्या प्रत्येक सुख दुःखात सहभागी होणारा आपला बाप असतो, आपला भाऊ असते, आपली आई असते, आपली बहीण असते, आपली माणसं आहेत. यांना नाराज करून लय भारी बिल्डिंग मध्ये राहणार काय मजा आहे?
अजिबात नाही. म्हणून सांगायचं तात्पर्य, जाता जाता किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं, हा मानवतेचा धर्म आहे. आणि विशेष परमार्थ करा. हे विश्व निर्माण केलं का विश्व भगवंताने? एक गणित सांगते, सूत्र तुम्हाला, अजून टाइम आहे तिकडं म्हणून सांगते बरं का. हे विश्व निर्माण केलं का भगवंताने? सगळ्यात शेवटच्या चार जाती निर्माण केल्या. सगळ्यात शेवट चार जाती निर्माण केल्या. हे विश्व निर्माण केल्यानंतर भगवंताने नजर टाकली, अरे याच्यात आपलं भजन करणारं किंवा आपलं प्रेम करणारं कोणीच नाही. हा विचार देवाच्या मनात आला. सगळ्यात शेवटी चार जाती निर्माण केल्या, चार मॉडेल. नंबर 1 मनुष्य, नंबर 2 बैल, नंबर 3 कुत्रा, नंबर 4 वटवाघूळ. ही चार मॉडेल सगळ्यात शेवटी निर्माण केलेले आहेत बरं का देवाने. विश्व निर्माण झाल्याच नंतर आपल्याला सगळ्यात शेवट निर्माण केलेलं आहे. आणि प्रत्येकाला 40-40 वर्ष आयुष्य देऊन टाकलं. आपल्याला 40 वर्ष दिलं, नंतर बैलाला 40 वर्ष दिलं, नंतर कुत्र्याला 40 वर्ष दिलं, नंतर वटवाघुळीला 40 वर्ष दिलं, सगळ्याला 40-40 वर्ष आयुष्य देऊन टाकलं. आपण समोर बसलेले सिंहासनावरती भगवंत परमात्मा बसले, पण सगळ्यात अगोदर बैल गेला देवाकडं. म्हणला, देवा असं करा ना, माझं वीज कमी करा. भगवंत परमात्मा म्हणले, तुझं वीज घेतो बाबा, पण घेऊन देऊ कुणाला? मी एकदा दिलेली वस्तू रिटर्न काय परत घेत नाही. मग तुमच्यातले तुमच्यात कोणी घेत आहे का बघा. आपलं काय थोड्यात बागत नाही. आम्ही लगेच म्हणलं येऊ द्या. आपलं किती होतं पहिलं? बैलाचं 20 घेतलं, झालं किती? 60. शेजारी बसलेलं कुत्रं होतं, ते बी म्हणलं, देवा मला बी 40 नको बाबा, मग माझं बी 20 कमी करा. तुमचं बी 20 घेतो, पण घेऊन देऊ कुणाला? पुन्हा आम्ही सरलो पुढं. किती झालं आपलं? 60. कुत्र्याचं 20 टाकलं, किती झालं? 80. राहिलं वटवाघूळ. म्हणलं, देवा असं करा ना, माझं बी 20 कमी करा. अहो तुमचं 20 कमी करतो, पण का, काय कशासाठी तुम्ही का असं करताय? म्हणलं, देवा आयुष्यभर झाडाला उलट टांगून राहायचं, डोळ्याने दिसाना, दिवसा काय दिसाना, रातचं काय खायला सापडा ना, मग असं करा ना, माझं बी 20 कमी करा. तुमचं बी 20 घेतो, पण घेऊन देऊ कुणाला? पुन्हा आम्ही म्हणलं येऊ द्या. किती झालं? 80. वटवाघळचं 20 घेतलं, झालं किती? 100. सरासरी माणसाचं आयुष्य आपलं शास्त्राच्या दृष्टीने 100 आहे. आता मध्ये गतिरोधक, थोडक्यात कॅन्सर आहे, अटॅक आहे, ऍक्सिडेंट आहे, अनेक आजार वाढले. आमचा स्थूलपणा, आमचा आहार नॅचरली नाही राहिला, व्यायाम नाही राहिला, माणसं पटापट पटापट जायला लागली, ठीक आहे नाही? पण सरासरी 100 वर्ष आयुष्य. 100 वर्ष आयुष्य मूळ किती होतं आपलं? लक्षात ठेवा बरं का गणित. किती? 40. मला सांगा, आपलं वय वर्ष 40 तेव्हा आपला मुलगा 20 वर्षाचा, ठीक आहे नाही? आपलं वय वर्ष 40 तर आपल्या पोराचं लग्न झालं, सुनबाई घरात आल्या, सुनबाई घरात आल्याच नंतर पोराचं लग्न झालं, आपण कोणत्या कामाच्या लायकीचे राहतो?
आपण पडन ते काम करायचं. ऊसाचं मोटार चालू करून भरणं करून आणि लागणी करून घेऊ घेऊ आम्ही दमलो. ऊसाचं बिल कुणाचं नाव गेलं? पोराचं नाव. दुधाचा पगार झाला, कोणाचं नाव गेला? पोराचं नाव. हे कधी? 40च्या नंतर. पडन ते काम करायचं, राब राब राबायचं आणि पडन ते काम करणे, राब राब राबणे, हे काम कोणाचं आहे? 40च्या नंतर आयुष्य कोणाचं घेतलं होतं? बैलाचं. बैलाचं काम काय असतं? राबणे, पडन ते काम करणे. 40च्या नंतर आपली परिस्थिती ती होती. बरं, कितीपर्यंत? 60 पर्यंत. 60च ना? 60 पर्यंत. 60 वर्षाचा आपण आहे तोपर्यंत कोणतंही काम आपण जरा करू शकतो. 60 ओलांडल्याच नंतर, 60च्या नंतर गुडघे हलून देत नाही, मणका काम करून देत नाही, शरीर जीर्ण होतं आपलं, आपण कोणत्या कामाच्या लायकीचे राहत नाही. मग तेव्हा काय करायचं? 60 नंतर फक्त अंगणात बसून राहायचं. पोरांना सांगायचं, बाबा 2 दिवस घरी नाही, तोपर्यंत लक्ष ठेवा. सुनबाईंनी सांगायचं, सासूबाई मी संध्याकाळी घरी येते, तोपर्यंत ध्यान द्या. हे राखण करणे हे कोणाचं काम आहे? कुत्र्याचं. काठी टेकवत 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 हिंडायचं. कोण आलं, कोण गेलं, हे काम कुणाचं? कुत्र्याचं. कितीपर्यंत? 80 पर्यंत. राहिलं कोण? वटवाघूळ. 80च्या नंतर एकही केस आपला काळा नाही, मुखात एक सुद्धा दात नाही, डोळ्याने दिसत नाही, कानाने ऐकायला येत नाही, मणकान गुडघे तर कधीच निघून गेले. आपणच बांधलेला बंगला, त्याच बंगल्याचा जिना, त्याच जिन्यातला कोपरा, एकच गोधडी, एकच ताटण, एकच तांब्या, पडी अंध बारताना. उगवल्याला बी समजत नाही आणि मावळ्याला बी कळत नाही. हे आयुष्य कोणाचं होतं? मग नील कारभार आहे का नाही? भगवंतापाशी हिशोब आहे का नाही? मग मला सांगा, मूळ आयुष्य किती होतं आपलं? मग परमार्थ कधी करायला पाहिजे? 40च्या आत. आम्ही कधी माळ घालतोय? दात पडल्यावर, लेकाने सुनाने कपडे बाहेर टाकलं, मंदिर, वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यावर, रिटायर झाल्यावर, मग आळंदीची पंढरीची वारी. हे असं चालतं का? अजून सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, सोप्या भाषेत. मला सांगा, तुमच्या इकडं शाळा कॉलेज आहे का? शाळा कॉलेज, शाळेत तरुण जातात का म्हातारे जातात? तरुण. लग्न वगैरे तरुणांचे का म्हाताऱ्यांचे? तरुणांचे. सर्व्हिस नोकरी तरुण का म्हातारे? तरुण. आणि परमार्थ काय इमानदारी.
सोडा, थांबवा, काय झाले ते सोडून द्या. सुंदर परमार्थ करा, भगवंताला आवडेल अशी भक्ती करा. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. हा संदेश तुमच्यासाठी. जाता जाता पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ असणारी माता, स्वर्गापेक्षा उंच असणारे पिता यांना कमी लेखू नका. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. कसे असू द्या आमची आई. आता काय बापाचं चुका काढत बसू नका बायोडाटा, आणि आईच्या बी चुका काढत बसू नका. काय आम्ही सांगतो दरवेळेस आईची सेवा करा, बापाची सेवा करा. काय काही लोक स्पष्ट वक्ते असतात थोडेसे. कार्यक्रम संपल्यावर मला भेटतात, महाराज तुम्ही सांगितलं बरं का बापाची सेवा करायला, सांगितलं बरं का आईची सेवा करायला, पण आमचं म्हातारं काय चालायचं तुम्हाला माहित नाही. ते डायरेक्ट येऊन भेटतात. आता काय करावं बाबा, आमची म्हातारी काय खोडीची तुम्हाला माहित नाही. आता साहजिक होणार आहे थोडस इकडं तिकडं, पण पोरांना हे बोलाय बी चान्स आपणच दिलाय, हे लक्षात ठेवा. 40 ओलांडल्या बी जर का तुम्ही बांधवर दोतर खो खो पळायला लागले तर पोरगा म्हणणारच आहे आमच्या म्हाताराला काही अक्कल नाही. म्हणून का नाही म्हणून सोडून द्या ना. पोराचं लग्न झालं, सुनबाई घरात आल्या, मस्तपैकी हरिपाठ कीर्तन प्रवचन 2 धाम 4 धाम शान मध्ये करायचं. तिथंच खुडखुड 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 करत बसल्या पोरं म्हणणार आहेत, पुरी म्हणणार आहेत. म्हणून तो विचार करू नका. खऱ्या अर्थाने सुंदर परमार्थ करा. गळ्यात माळ, कपाळाला गंध आणि वैष्णवांच्यावर अपार प्रेम. आता जर हे जड वाटत असेल ना ऐकायला, नाही बाबा माळ नको माळ नको, दादा म्हणतात असं नको माळ, माझं लोकेट घ्या पण माळ नका मला देऊ. दादा एक दिवस तुम्हाला आमचीच आठवण येणार आहे, माझीच आठवण येणार आहे. जगताप ताई लय सांगत होत्या बरं का, माळ घाला माळ घाला, पण नाही ऐकलं. पण त्यावेळेस 100% पश्चाताप होणार आहे. तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून. डॉक्टरांच्या पायावर ढीग घातला लोकांनी. डॉक्टर काही करा पण माझा बाप वाचवा, डॉक्टर काही करा पण माझी आई वाचवा, एकुलता एक मुलगा आहे पण वाचवा. डॉक्टर म्हणले प्रयत्न आमचे, नशीब तुमचं, भगवंताची प्रार्थना करा. शेवटी कोणाचा दरवाजा उघडावा लागला? तिथं जावं लागलं. म्हणून सांगायचं तात्पर्य तेवढ्यासाठी नका कुणासाठी करूये. आता जगतोय ना आपण थोडं बायकोसाठी, थोडं पोरांसाठी, थोडं बापासाठी, थोडं आईसाठी, थोडं समाजासाठी, स्वतःसाठी जगा. स्वतःसाठी जगाचं जाऊ दे मग काय देणं घेणं नाही, पण स्वतःसाठी काहीतरी करा. जब आएगा बुलावा हरी का, छोड के सब कुछ जाना पडेगा. आता आहे ना, आता माझा प्रश्न तुम्हाला शेवट 2च मिनिटं बोलते बरं का. तुमची आता मानसिकता नाही ऐकायची, पण तिकडचं उरकल्याशिवाय मला बंद करता येत नाही. 2च मिनिटं बोलते ऐका. आता आहे ना, कोणाचं वय वर्ष 20 आहे, कोणाचं 40 आहे, कोणाचं 80 आहे, कुणी आजूबाजूला आहे का नाही. आता तुम्ही कच्चून कमावलंय, कमावलं का नाही कमावलं? सहज लोक म्हणतात महाराज आमची ना 2च एकर होती आमच्या बापदादाची. किती? 2 एकर. आज ना मी 50 एकराचा मालक आहे. कमवलं का नाही कमावलं? हा. आमच्या सपराला वळचण नव्हती. वळचण माहिती ना?
आज मेन चौकात 5 मजली बिल्डिंग आहे. कमवलं का नाही कमवलं? अहो, आम्हाला साधी सायकल पण नव्हती. काय सायकल? पण आता अंगणात टू व्हीलर, फोर व्हीलर, 5-10 गाड्या उभ्या आहेत. कमवलं का नाही कमवलं? पण मला सांगा, इमानदारीने सांगायचं, याच्यातलं आपल्यासाठी काय आहे? मग काय येईल याच्यातलं आपल्यासाठी? असं धन कमवा. थोडं ज्ञानी माणसासारखं जगा. साधू संत सांगतात असं धन कमवा ज्या धनाचा वाटा बंधू मागत नाही. काय? ज्या धनाचा वाटा बंधू मागत नाही, ज्या धनाचा वाटा राजा मागत नाही, जे धन चोर चोरून नेत नाही, जे धन जाळलं तरी जळत नाही, जे धन मेलं तरी साथ सोडत नाही, असं धन तुम्ही कमवा. ते धन आहे कोणचं? परमार्थ महाधन जोडी देवा दिसे चरणी. सगळ्यात श्रेष्ठ धन जर कोणतं असेल ना तर तो परमार्थ आहे. परमार्थ करा, भगवंताची ओळख करून घ्या आणि तुमच्या आयुष्यात सार्थक करून घ्या. आता तुम्ही म्हणता भेटलं ना भेटलं, ह्यांचं एवढंच बाबा, घाला माळून लावा गंध, घाला माळून लावा गंध. आता आम्ही काय सांगावं तुम्हाला दुसरं? आता आमची भावकी पण आहे माझ्या बाजूने बघा. आता आम्ही काय सांगावं दुसरं? मला सांगा, आमचा पंढरीचा पांडुरंग परमात्मा फार काळा कुळकुळीत आहे, हाय का नाही? पण आम्हाला पावडर लावू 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 त्यालाच गोरं करायचं का नाही? बरं, आम्हाला ऑप्शन आहे का? आम्ही एक दरीला चित्ती रखुमाईचा पती. आम्हाला तेच सांगावं लागणार आहे बाबा. आम्हाला त्या लिहिली ज्ञानेश्वरी ना, त्याच्यात काय फेरबदल आहे का? नाही. 700 750 वर्षापूर्वीची, त्या चेंज नाही कुणी करू शकत. आम्ही कसं चेंज करणार? आम्हाला नाही चेंज करता येणार. आम्हाला सांगितलं त्यांनी माळ घाला, गंध लावा, पंढरी चला, आळंदी चला, आम्हाला तेच सांगावं लागणार, कारण आम्ही त्यांची माणसं आहेत. तुम्हाला ऑप्शन आहे हो. आज राष्ट्रवादी, उद्या मनसे, परवा भाजप, तुम्ही काँग्रेस, तुम्हाला ऑप्शन आहे. तुम्हाला विकास करायचा आहे. तुम्हाला नाही वरून काम झालं, खाली काय करणार तुम्ही? तुम्हाला पर्याय आहे. तुम्हाला जनतेसाठी ही कामं करावं लागणार. इकडून तिकडं तुम्हाला जाणार आहे, तुम्हाला ऑप्शन आहे. पण आम्हाला आज आम्ही माळ घातली ना, आम्ही उद्या सांगू का हे हे खोटं आहे ते खरं आहे? आम्हाला नाही ते करता येत. आम्हाला एकच रस्ता आहे, म्हणून आम्ही तेच सांगणार वारंवार. काय? माळ घाला, गंध लावा, पंढरीत चला, आळंदीला चला. आम्हाला ऑप्शन नाही, म्हणून आम्ही थोडं परखड बोलतो. आम्हाला प्रॉब्लेम, म्हणून आम्हाला काही चेंज नाही करता येत. म्हणून आम्ही कालही तेच सांगत होतो, आजही तेच सांगतोय, उद्या बी तेच सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरी म्हणले ना जगतात तर तेवढंच आहे बाबा, <laughs> अपील नाही करू शकत. हा संदेश तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने जरा ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही एकत्र जमलेलो आहोत का, कैलासवासी श्रीमती इंदुबाई काळूराम गावडे या मातोश्रीने इहलोकीचा प्रवास संपवलेला आहे. परलोकीच्या प्रवासाला ते गेलेले आहेत. भगवंताने त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त करून द्यावी. पुण्य पुण्यपदरी बांधावं आणि त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त करून द्यावी, पुण्यपदरी बांधावं अशी पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू. त्याचबरोबर त्यांच्या पाठीमागे त्यांची मुलं आहेत विलासराव काळूराम गावडे, संभाजी काळूराम गावडे, शिवाजी काळूराम गावडे आणि बाळासाहेब काळूराम गावडे. त्याचबरोबर त्यांचे पुतणे आहेत ज्ञानेश्वर आबाजी गावडे, तान्हाजी आबाजी गावडे आणि त्यांची एक पुतणी आहे खऱ्या अर्थाने मुक्ताबाई नरसिंग वाडकर. त्याचबरोबर सुनीताताई हनुमंत धुमे, प्रकाश विलासराव गावडे हे त्यांचे नातू आहेत, आकाश संभाजी गावडे, त्याचबरोबर अक्षय संभाजी गावडे, गणेश शिवाजी गावडे आणि ओंकार बाळासाहेब गावडे, सारिकाताई सचिन रंदवे आणि विलास शीतलताई विलासराव बगाडे, अक्षदा तुषार हरगुडे, सृष्टी बाळासाहेब गावडे, नात, नाती, पुतणे, पुतणे, त्याचबरोबर सर्वस्वी गावडे परिवार आहे. त्यांच्यावरती तुम्ही सर्वजण नितांत प्रेम करणारे पाहुणे मंडळी, ग्रामस्थ, सर्वांना या दुःखातून सावरण्याची ताकद पंढरीश पांडुरंग परमात्म्याने द्यावी अशी भगवतचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर पुनश्च एकदा या मातोश्रींना भगवंताने आपल्या चरणी विलीन करून घ्यावं अशी पंढरीश पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. बोलता बोलता माझा एखादा शब्द 100% सुटणार आहे, मी थोडं स्पष्ट बोलते.
माऊली हॉस्पिटलच्या घरी.
आता काही दिवसापूर्वी आमच्या महाराजांचा कार्यक्रम होता, मला वाटतं इथंच होता ना, हरिभक्तपरायण राजारामजी महाराज जगताप त्यांचं कीर्तन होतं. शास्त्र ऐकावं फक्त त्यांच्याकडून, माझे मालक आहे म्हणून नाही बोलत अहंकाराने, पण वास्तविकता शास्त्र शुद्ध कीर्तन त्यांच्याकडून ऐकावं. तुम्ही ऐकलं असेल. खऱ्या अर्थाने ते मला सांगत असतात, मला तेच म्हणतात डायरेक्ट, काय गं बाई तुझं भेटलं ना भेटलं तेवढंच म्हणते, आता करणार काय म्हणलं. पण खऱ्या अर्थाने परिस्थिती भगवंताची कृपा अशी आहे, त्यांच्यासारखे पत्रे आज मला भेटले म्हणून मी तुमच्या समोर बसून बोलू शकले. खऱ्या अर्थाने हरिभक्तपरायण राजारामजी महाराज जगताप यांचं मनापासून अंतःकरणापासून आभार मानते. बोलता बोलता एखादा शब्द सुटला असेल, एखाद्याला लागला असेल तर माझा मला परत द्या. आता मी बाजूला सरकल्या, तुम्ही इथे येणार आहेत माईकवर, तुम्ही बोलणार आहेत. महाराजांनी कार्यक्रम भारी केला पण एवढं वाक्य नव्हतं बोलायला पाहिजे, हे की नाही? माझी विनंती आहे तुम्हाला, एवढं वाक्य ना ते माझं मला परत द्या. मी जाता जाता एखाद्या कॉर्नरला सोडून देईन, हळूच कानात सांगा महाराज इथं चुकले बरं का, 100% त्याची नोंद होईल. जाता जाता एखाद्या कॉर्नरला सोडून देऊन, पण इथं अजिबात कुणी म्हणायचं नाही एवढं वाक्य महाराजांनी बोलायला नव्हतं पाहिजे, एवढं वाक्य बोलायला नव्हतं पाहिजे. हा संदेश तुमच्यासाठी आहे. पुनश्च एकदा जे बरोबर आहे ते जीवन जगताना आचरणात आणा अशी विनंती करते. आणि ज्यांच्या फोनवरून, ज्यांच्या निमंत्रणावरून मी आले ना, मल्हारी भाऊ गावडे यांचा फोन आला, म्हणले महाराज असा असा कार्यक्रम, बरोबर त्या कार्यक्रमाला तुम्हाला यायचंय. योगाने मला सवड होती, मी येते म्हटलं. त्यांच्या आग्रहा खातरच मी इथं आलेले आहे, त्यांच्या विनंती खातर मी बोललेले आहे, म्हणून त्यांचंही मनापासून अंतःकरणापासून आभार मानते आणि सेवेला पूर्णविराम देते. पुन्हा.